नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पुण्यातील एका दाम्पत्याची ती जीवघेणी सहल. कथेचे मूळ नाव आहे नरभक्षक. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. साक्षी आणि रोहन ह्यांचं लग्न होऊन जेमतेम दोन महिने झाले होते. पुण्यातील कोथरूड भागात राहणारं ते कुटुंब. दोघांचं लग्न घरच्यांच्या सहमतीने आणि अगदी दाखवण्याच्या कार्यक्रमापासून ते लग्नापर्यंत सर्व रीतीप्रमाणे झालं होतं. रोहन आणि साक्षीला एकमेकांना ओळखायला जास्त वेळ असा मिळाला नव्हता. लग्नानंतर रोहनला लगेच ऑफिस जॉईन करावं लागल्याने साक्षी थोडी खट्टू होती, कारण रोहन एका दुसऱ्या शहरात कामाला होता. पण लग्न झाल्यानंतर साधारण महिनाभराने साक्षीला सुद्धा तो आपल्या सोबत घेऊन गेला. रोहन एका प्रतिष्ठित कंपनीमध्ये कामाला होता. घर सर्व सुखसोयींनी भरलेलं होतं. तो शुक्रवार होता आणि त्या दिवशी सरकारी सुट्टी होती. तसेच शनिवार आणि रविवार ही कंपनीची सुट्टी सुद्धा जोडून आली होती. अशी जोडून सुट्टी आल्यानं रोहन आणि साक्षीने तिच्या माहेरी जाण्याचा बेत आखला होता. जून महिना नुकताच सुरू झाला होता. एप्रिल मे मध्ये जाणवणारा तो असह्य उकाडा आता थोडा कमी झाला होता. साक्षी, आवरलं की नाही तुझं? आधीच उशीर झालाय निघायला, रोहन चिडून म्हणाला. हो झालं, तयार आहे मी. पण रोहन, एवढ्या रात्री गाडीनं ड्राईव्ह करून जायचं आपण? मी काय म्हणते, आपण बसने किंवा उद्या ट्रेनने गेलो असतो ना? साक्षी थोडी कचरत म्हणाली. हम्म, गेलो तर असतो, पण जर ट्रेननं गेलो तर उद्याचा पूर्ण दिवस प्रवासात जाईल आणि आज रात्रीच्या बसनं गेलो तर आपल्याला दोघांना एकत्र असा वेळ घालवता येणार नाही, रोहन म्हणाला. तसे साक्षी लाजली. चल, तुझं तर काहीतरीच, असं बोलून तिने हलकेच रोहनच्या हातावर चापट मारली. रात्रीचे साधारण दहा वाजले होते. ते दोघे गाडीमध्ये बसले आणि निघाले. गाडी आपल्या गतीनं पुढे जात होती. रोहनने गाडीमध्ये हळू आवाजात जुनी गाणी लावली होती. गाण्याचा आनंद घेत साक्षी आपले डोके सीटवर मागे टेकून बसली होती. गाडीने आता शहर मागे सोडलं होतं आणि ती आता हायवेला लागली होती.
रोहन, मला ना भूक लागलीये, साक्षी म्हणाली. तसे रोहनने घड्याळ पाहिलं. अरे बाप रे, साडे अकरा वाजलेत, कळलं सुद्धा नाही. आपण घरातून काही खाऊन सुद्धा निघालो नाही. एक काम करू, रस्त्यामध्ये कुठे हॉटेल किंवा ढाबा दिसला की तिकडे थांबू आणि काहीतरी खाऊन घेऊ. तसे पण अजून तीन तास तरी लागतील घरी पोचायला, रोहन गिअर बदलत म्हणाला. आता रोहनने गाडीचा वेग वाढवला. साक्षी खिडकीतून बाहेर पाहत होती. रात्रीच्या काळोखात बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. मध्येच एखादी गाडी मागून पुढे जात होती. त्यांच्या दिव्यांच्या प्रकाशात हायवेच्या बाजूला असलेलं जंगल दिसून येत होतं. किती दाट झाडी आहे बाजूला, रात्रीचे किती भयानक दिसतंय हे जंगल, पण दिवसा तेवढंच मनमोहक वाटत असेल. स्वतःशीच विचार करत असताना रोहनच्या आवाजानं ती भानावर आली. शिट यार, या जामला पण आत्ताच लागायचं होतं, रोहन समोर उभ्या असलेल्या गाड्यांच्या रांगेकडे पाहत म्हणाला. त्याचे वाक्य ऐकून साक्षीने नजर समोर केली तर समोर एका पाठोपाठ एक अशा लहान मोठ्या गाड्या उभ्या होत्या. नक्की काय झालंय? हा जाम कशामुळे लागलाय? साक्षीनं प्रश्न केला. तसे रोहनने तिच्याकडे चिडून पाहिलं. मला काय माहीत, मी काय तुझ्या आधी इकडे आलोय का? थांब विचारून बघतो, चिडून रोहन म्हणाला. तो गाडीतून उतरला आणि त्याने समोर उभ्या असलेल्या गाडीतील काही लोकांना, जे आता बाहेर उभे होते, त्यांना विचारलं. त्यांचे चाललेले हातवारे साक्षी गाडीतून पाहत होती. खरं तर तिला रोहनचा राग आला होता, कारण तो तिच्यावर विनाकारण चिडला होता. त्या माणसांशी बोलून रोहन पुन्हा गाडीकडे आला. पुढे दोन ट्रकमध्ये धडक झालीय, त्यामुळे हा जाम लागलाय आणि हा जाम पुढे एक किलोमीटर पर्यंत आहे. क्लिअर व्हायला खूप वेळ लागणार असं दिसतंय, रोहन गाडीमध्ये बसत म्हणाला. त्याच्या ह्या बोलण्यावर साक्षीने फक्त हम्म एवढाच रिप्लाय दिला. साक्षी, काय झालं? तू अशी शांत का आहेस? रोहनने शांतपणे साक्षीला विचारलं. नाही, काही नाही, असंच, साक्षी खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली. मग तू इकडे पाहून का नाही बोलतेस? ओ समजलं, मघाशी मी एकदम चिडून बोललो त्याचा राग आलाय ना तुला? हे बघ, मी मुद्दाम नाही बोललो. एक तर एवढ्या दिवसांनी आपण एकत्र बाहेर पडलो, त्यात तुला भूक सुद्धा लागलीये आणि हा असा उशीर, म्हणून मी थोडा चिडलो. अच्छा, सॉरी. हे बघ, कान पकडून म्हणतो सॉरी. रोहनने आपले कान पकडले आणि त्याला असं पाहून साक्षीला हसू आलं आणि तिने त्याचा हात कानापासून बाजूला केला.
चला, म्हणजे तुझा राग गेला तर. चल आता आपण नवीन रस्त्यानं जाऊ, असे बोलून रोहनने गाडी थोडी पुढे मागे घेतली आणि तो गाडी थेट जंगलाच्या दिशेनं घेऊन निघाला. रोहन, हे काय करतोयस? अरे गाडी जंगलात का नेतोयस? आश्चर्यानं साक्षीनं विचारलं. हम्म, हा शॉर्टकट आहे. ह्यानं आपण दोन किलोमीटरचं अंतर सहज कमी करू, रोहन गिअर बदलत म्हणाला. अरे पण हा रस्ता तुला माहितीये का? ह्या रस्त्यानं तू कधी गेलायस का? साक्षीनं आजूबाजूला दिसणारी झाडे आणि किर्र काळोख पाहत विचारलं. नाही, हा रस्ता मला माहीत नाही आणि मी आधी कधीही इकडून गेलो सुद्धा नाहीये. पण मी आत्ता मोबाईलवर बघितलं तर हा शॉर्टकट दाखवत आहे, रोहन मोबाईल पाहत म्हणाला. हे बघ, मला काही हे सर्व ठीक वाटत नाहीये. बघ ना, ना मागे कोणी आहे ना पुढे. आपण पुन्हा परत मागे फिरूया ना, घाबरत साक्षी म्हणाली. परत जायचं? आता ते शक्य नाही, कारण आपण आता तीन किलोमीटर पुढे आलो आहोत आणि इकडे अजून दोन किलोमीटर गेलो की झालं, लागू पुन्हा आपण परत हायवेला. तू किती घाबरतेस, मी आहे ना, रोहन तिची समजूत काढत म्हणाला. काही वेळ सगळं शांत होतं. दोघे काहीच बोलत नव्हते. अचानक गाडी अचके देत बंद पडली. रोहनने गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अरे, आत्ता हिला काय झालं एकदम? रोहन पुटपुटला. त्याने पुन्हा एकदा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूचं वातावरण खूपच भयान वाटत होतं. आजूबाजूला घनदाट झाडी होती. चारीही बाजूंना किर्र अंधार पसरला होता. लांबवर कुठेतरी कोल्ह्याचे ओरडणे ऐकू येत होते. मध्येच एक घुबड चित्कारून उडत होतं. रोहन हातात विजेरी घेऊन खाली उतरला आणि त्याने गाडीचं बोनेट उघडलं. इकडे आतमध्ये गाडीत बसलेल्या साक्षीवर ह्या सर्व वातावरणाचा परिणाम दिसून येत होता. ती आता प्रचंड घाबरली होती. अचानक तिच्या बाजूच्या खिडकीवर थाप पडली. तसे तिने दचकून बाहेर पाहिले तर बाहेर रोहनच उभा होता. आता तिने दरवाजा उघडला आणि ती सुद्धा बाहेर आली. रोहन, काय झालं? काही समजलं का? साक्षीनं रोहनकडे पाहत विचारलं. काही समजत नाहीये. मी पाहिलं पण काहीच कळत नाहीये. आत्ता इकडे जंगलात कोणता मेकॅनिक पण मिळणार नाही. आपण एक काम करू, आपण चालत निघू. इथून साधारण दीड दोन किलोमीटरवर हायवे असेल. एकदा का हायवेला पोचलो की मदत मिळेल, रोहन साक्षीकडे पाहत म्हणाला. चालत जायचं हे ऐकून साक्षीच्या भीतीमध्ये अजूनच वाढ झाली.
चालत आणि या जंगलामधून? रोहन, मला ना खूप भीती वाटतीये, साक्षी आजूबाजूला पाहत म्हणाली. घाबरलीस का? हे बघ, घाबरू नकोस, हे अंतर लगेच संपून जाईल, मी आहे ना तुझ्यासोबत, रोहन म्हणाला. तसे साक्षी लाजली आणि त्यांनी गाडीमधून बॅग आणि बाकीचं सामान घेतलं आणि हातात हात घालून ते निघाले. जसजसे ते पुढे जात होते तसे त्यांच्या आजूबाजूचं वातावरण अजूनच गूढ होत चाललं होतं. आजूबाजूला असलेल्या झाडांमुळे अंधार जरा जास्त गडद वाटत होता. अचानक वाऱ्याची एक गार झुळूक साक्षीला स्पर्शून गेली. आजूबाजूला असलेल्या झाडांच्या पानांची हालचाल जोर जोरात होऊ लागली. अधूनमधून वटवाघळं फिरत होती. रोहन, रोहन, मला खूप भीती वाटतीये, साक्षी मागे पाहत म्हणाली. भीती? आणि ती कसली? अगं मी आहे की सोबत, रोहन तिच्याकडे पाहून म्हणाला. माहीत नाही, पण काहीतरी विचित्र होणार असं वाटतंय, साक्षी असं बोलली आणि एक हवेची झुळूक वेगानं आली आणि त्याने त्यांच्या आजूबाजूला असलेल्या झाडांची पानं जोरात हलू लागली. तसे साक्षीने रोहनला घाबरून मिठीच मारली. मला माहीत नव्हतं हवेमध्ये एवढी ताकद असते की माझ्या बायकोला माझ्या मिठीत घेऊन येईल, रोहन तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला. चल, तुझं काहीतरीच, मी घाबरून मिठीमध्ये आले समजलं का, लटक्या रागानं साक्षी म्हणाली. कसं का होईना, मिठीमध्ये आली हे महत्वाचं, रोहन हसत म्हणाला आणि साक्षीने लाजून खाली पाहिलं. इतक्यात अचानक एक जोरात वीज चमकली आणि पावसाला सुरुवात झाली. रोहन, आता काय करायचं? इकडे तर पाऊस सुरू झाला, साक्षीनं आकाशात पाहत विचारलं. आता काही नाही, चालत राहायचं, असं बोलून रोहन साक्षीचा हात धरून त्या भयानक जंगलातून पुढे जाऊ लागला. काही अंतर पार केल्यावर रोहनला त्या गडद अंधारात दूरवर एक दिवा जळताना दिसला. तसे रोहन खुश झाला. साक्षी, ते बघ तिकडे, तिकडे कोणीतरी असण्याची शक्यता आहे. तो बघ दिवा दिसतोय तिकडे, मला वाटतं तिकडे आपल्याला काहीतरी मदत मिळेल, रोहन खुश होऊन म्हणाला. दिवा आणि ह्या जंगलात? इकडे एवढ्या घनदाट जंगलात कोण असू शकतं? साक्षीने स्वतःलाच प्रश्न केला आणि ती रोहनच्या मागे चालू लागली.
जसजसे ते पुढे जात होते तसतसे तो दिवा अजून जवळ येऊ लागला होता. काही अंतर जवळ येताच आता त्यांना त्यांच्या समोर एक दुमजली घर नजरेस पडलं आणि त्या घराच्या बाहेर तो कंदील जळत होता आणि त्याचाच प्रकाश त्यांना लांबून दिसत होता. साक्षी, ते बघ तिकडे घर दिसतंय, चल बघू तिकडे जाऊन, रोहन म्हणाला आणि झपाझप पावले टाकत ते त्या घराच्या दिशेनं निघाले. पण साक्षीला ही गोष्ट खटकत होती की इतक्या घनदाट जंगलात असं घर कोण बांधणार? अशी फार्म हाऊस असतात असं तिनं ऐकलं होतं, पण असं फॉरेस्ट हाऊस ती पहिल्यांदाच बघत होती. त्या घराच्या चहू बाजूंना एक तारेचं कुंपण होतं. तारेच्या कुंपणाच्या आत दोन मोटरसायकल उभ्या दिसत होत्या. अंधारात आणि पावसात ते घर नीट असं दिसून येत नव्हतं, पण ते दुमजली आहे आणि त्याच्या उंबऱ्यासमोर तीन पायऱ्या आहेत ज्या चढून घरात प्रवेश करता येऊ शकत होता, इतके मात्र नजरेस पडत होतं. ते त्या घराच्या आवारात आले. रोहन पुढे झाला. रोहन त्या पहिल्या पायरीवर उभा होता. तसे मागून साक्षीनं त्याला आवाज दिला, रोहन, मला हे काही ठीक वाटत नाहीये. हे असं घर आणि इकडे जंगलात, नक्कीच काहीतरी गडबड दिसतीये, साक्षी घाबरत म्हणाली. गडबड आणि इकडे? मला नाही वाटत असं. हे बघ साक्षी, तू आणि मी दोघे भिजून गेलो आहोत. आपण अजून थोडा वेळ पावसात थांबलो तर कदाचित आपण आजारी पडण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा जर शक्य झालं तर आजची रात्र इकडेच राहू आणि उद्या निघू इकडून. आणि मला असं वाटतंय की इकडे अजून काही लोक सुद्धा असावीत जी आपल्यासारखीच इकडे फसलेली असावीत. बघ ना, ह्या दोन मोटरसायकल आहेत इथे, रोहन म्हणाला. आणि साक्षी काही बोलणार इतक्यात त्याने दरवाजावर थाप दिली. तसे आता साक्षीचा सुद्धा नाईलाज झाला. काही वेळ शांततेमध्ये गेला आणि दरवाजा उघडण्यासाठी आतून कडी सरकवल्याचा आवाज आला. समोर एक सत्तर पंच्याहत्तर वर्षांची नऊवारी लुगडे नेसलेली एक वृद्ध स्त्री उभी होती. तिचे सफेद केस कंदिलातून निघणाऱ्या प्रकाशात चमकत होते. तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं पसरलं होतं. तिचे घारे डोळे त्या दोघांच्या दिशेने रोखले होते. माफ करा, म्हणजे आम्ही तुम्हाला एवढ्या रात्री त्रास देतोय, पण आमची गाडी खराब झालीय आणि पाऊस सुद्धा खूपच आहे. तुम्ही आम्हाला आजची रात्र इकडे राहायला देऊ शकता का? हवा असेल तर एका रात्रीचं भाडं तुम्हाला देतो, रोहन म्हणाला.
त्याची काही गरज नाही. तुमच्यासारखे अनेक वाट चुकलेले इकडे येतात आणि इकडेच राहतात. या माझ्या मागे, ती म्हातारी आपल्या घोगऱ्या आवाजात म्हणाली आणि पुढे गेली. तसे रोहन तिच्या मागे निघाला, पण साक्षीने त्याच्या हाताला पकडून त्याला मानेने नकार दिला. रोहनने काळजी करू नकोस, मी आहे असे हातवारे करूनच सांगून साक्षीला दिलासा दिला. साक्षीने सुद्धा नाईलाजानं त्याच्या मागे घरात प्रवेश केला. घरातून बरंच मोठं होतं, पण जुनं वाटत होतं आणि आतमध्ये कुबट आणि कुचका असा वास येत होता. समोर एक सोफा आणि दोन खुर्च्या ठेवलेल्या होत्या. त्याच्या मागे वरच्या दिशेने जाणारा एक जिना आणि त्या जिन्याच्या खाली दोन खोल्या होत्या. कंदिलाच्या त्या मंद प्रकाशात जे काही दिसत होतं ते साक्षी आणि रोहन पाहत होते. एक काम करा, तुम्ही तुमचं सामान घेऊन वरच्या खोलीमध्ये जा. तिकडे काही कोरडे कपडे आणि अंग पुसायला टॉवेल ठेवला आहे. तोपर्यंत मी तुमच्यासाठी जेवण गरम करते, असे बोलून ती स्त्री आत डाव्या बाजूला जे स्वयंपाकघर होतं तिकडे निघून गेली. रोहन आणि साक्षीने आपले सामान घेतलं आणि ते वरती रूममध्ये आले. रूममध्ये आधीपासूनच एक कंदील जळत होता. रोहन, पाहिलं, आपण इकडे पोचण्याआधीच इकडे कंदील लावलाय. मला नक्कीच काहीतरी गडबड वाटतीये, कसला तरी संशय येतोय मला, साक्षी म्हणाली. साक्षी, तुझं तर काहीतरीच असतं, असं काही नाहीये. लावला असेल त्यांनी कंदील सर्व खोल्यांमध्ये. आणि तसेही आपल्याला इकडे संसार नाही थाटायचा. आजची रात्र सरली की आपण लगेच उद्या सकाळी निघायचंय. चल आता फ्रेश होऊन घे आणि कपडे बदल, नाहीतर थंडीनं आजारी पडशील, रोहन म्हणाला आणि बाथरूममध्ये गेला. साक्षी आणि रोहन कपडे बदलून खाली किचनमध्ये आले. त्या म्हाताऱ्या बाईने जेवणाची सर्व तयारी करून ठेवली होती. ते जेवायला बसले. तुम्ही इकडे एकट्या राहता का? साक्षीनं घास घेत विचारलं. हो, आता एकटीच राहते. मला असं एकटं राहायला आवडतं. माझ्या नवऱ्यानं हौसेनं हे घर माझ्यासाठी बांधलं होतं, ती स्त्री म्हणाली. मग ते कुठे असतात आता? रोहननं विचारलं. ते ह्या जगात नाहीत, ती वृद्ध स्त्री म्हणाली. ओ, माफ करा. इकडे अजून कोणी आहे का राहायला? म्हणजे आमच्यासारखे पावसात अडकलेले, रस्ता चुकलेले? रोहननं विचारलं.
इकडे खूप लोक येतात, काही रस्ता चुकलेले तर काही शिकार करणारे, पण हे जंगल सर्वांना सामावून घेतं आणि माझे घर त्या सर्वांना आसरा देते, ती वृद्ध स्त्री म्हणाली आणि रोहनकडे एका वेगळ्या नजरेनं पाहू लागली. साक्षी आपल्या तिरक्या डोळ्यानं त्या स्त्रीकडे पाहत होती. त्या म्हातारीचं लक्ष रोहनवर होतं. एका वेगळ्याच नजरेनं ती रोहनकडे पाहत होती. जेवणं उरकली तसे ते दोघे आपल्या खोलीमध्ये वर आले. तसे साक्षीनं दरवाजा लावून घेतला. हे पहा, मला त्या म्हातारीचं वागणं खूप संशयास्पद वाटतंय. तू जेवताना ती तुझ्याकडे आणि माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेनं पाहत होती, साक्षी थोडी चिडून म्हणाली. असं काही नाही, तुझा ग्रह झालाय, कारण आल्यापासून तूच तिच्याकडे संशयास्पद दृष्टीने पाहतीयस, बाकी काही नाही, रोहन म्हणाला. तसे अचानक त्यांच्या खोलीचं दार वाजलं. रोहननं दार उघडलं तर समोर तीच वृद्ध स्त्री उभी होती आणि तिच्या हातामध्ये दोन ग्लास होते. हे घ्या, थोडं हळद घातलेलं दूध पिऊन घ्या, म्हणजे बरं वाटेल. त्या स्त्रीने ग्लास रोहनच्या हातात दिले आणि रोहनने तिचे आभार मानून दरवाजा बंद केला. पाहिलंस, तू जिला वाईट समजत आहेस तिने आपल्याला हे गरम हळदीचं दूध आणून दिलं. चल आता पटकन दूध पिऊन घे आणि झोपू, मला खूप झोप येतेय, असे बोलून रोहनने तो दुधाचा ग्लास आपल्या ओठांना लावला आणि घटाघट सर्व दूध पिऊन टाकलं. मनातला संशय गेला नसल्यानं आणि मुळात दूध आवडत नसल्यानं साक्षीनं मात्र ते दूध खिडकीतून बाहेर फेकून दिलं. दोघे निद्रादेवीच्या अधीन झाले. काही वेळ गेला. रात्री पावसाचा जोर ओसरला होता. आता सगळीकडे शांतता पसरली होती. रातकिड्यांचा आवाज कानावर पडत होता. अचानक साक्षीला जाग आली. तिनं बाहेर पाहिलं तर अजून काळोखच होता. खोलीमध्ये कंदिलाचा मंद प्रकाश होता. तिने बेडच्या डाव्या बाजूला हात टाकला, पण तिला ती जागा रिकामी लागली. तिने डोळे उघडून पाहिलं तर रोहन तिकडे नव्हता. कदाचित बाथरूमला गेला असेल असे समजून ती बेडवर उठून बसली. बराच वेळ झाला पण रोहन अजून आला नाही, म्हणून ती कंदिलाची वात मोठी करून रोहनला आवाज देत बाथरूमच्या दिशेनं गेली. पण तिकडे रोहन तिला दिसला नाही. तिने कंदील घेऊन खोलीचं दार उघडलं आणि बाहेर आली. दबक्या पावलानं ती जिना उतरू लागली. तसे तिला काहीतरी विचित्र आवाज कानावर पडले. ते असे वाटत होते की जसे कोणीतरी काहीतरी ओरबाडून खात आहे. साक्षी हळूहळू त्या आवाजाच्या दिशेनं निघाली. ते आवाज किचनच्या दिशेनं येत होते. तसे ती त्या किचनच्या दिशेनं निघाली.
जसजसे ती किचनच्या दिशेने पुढे सरकत होती तसतसे तिला ते आवाज अगदी स्पष्ट ऐकू येऊ लागले. तिने किचनमध्ये डोकावून पाहिलं. तिकडे तीन माणसे पाठमोरी बसली होती. दोन पायांवर बसून ते काहीतरी खात होते. कंदिलाच्या उजेडात तिला कोणाचे तरी पाय दिसले. त्यावरून असं वाटत होतं की त्या लोकांसमोर कोणीतरी झोपलं आहे. काहीच वेळात तिच्या लक्षात आलं की ते तिघे म्हणजे ती म्हातारी आणि दोन पुरुष त्या माणसावर ओणवे पडून काहीतरी खात होते. हा सर्व भयंकर प्रकार पाहून एक किंकाळी साक्षीच्या तोंडातून निघाली. तिच्या किंकाळीचा आवाज ऐकून समोर होणारा मचक मचक आवाज थांबला. त्या म्हातारीनं आणि तिच्या समोर बसलेल्या एका माणसानं तिच्या दिशेनं वळून पाहिलं. त्यांचे डोळे पूर्ण काळे झाले होते आणि तोंडाला रक्त लागलं होतं. त्यांचे हात रक्तानं भरले होते. त्या म्हातारीच्या तोंडात मांसाचा एक तुकडा बाहेर लटकत होता. तो तिने साक्षीला पाहताच आपल्या तोंडात टाकला आणि तो ती चावून खाऊ लागली. मांसाच्या तुकड्याचा तिच्या तोंडात होणारा चर्र चर्र आवाज शांतता भंग करत होता. उठली का तू? ये, ह्यानंतर तुलाच खाणार आहोत आम्ही. खूप दिवसांनी माझी भूक भागणार आहे आणि आता तर माझ्यासाठी माणसाचं मांस आणायला मी माझे दोन गुलाम सुद्धा तयार केले आहेत, ती म्हातारी हसत म्हणाली. हसताना तिच्या तोंडात असलेला तो मांसाचा तुकडा अर्धा बाहेर आणि अर्धा आत लटकत होता. तिचे ते रक्ताने माखलेले तोंड आणि दात पाहून साक्षी प्रचंड घाबरली. पण हिम्मत करून साक्षीनं त्या म्हातारीला विचारलं, रो रो रोहन कुठे? काय केलं तुम्ही त्याच्यासोबत? साक्षीनं रडत विचारलं. तसे ती स्त्री हसली आणि म्हणाली, तुला रोहनला भेटायचंय ना? हा बघ तुझा रोहन. असं बोलून तिने त्या दुसऱ्या पुरुषाला मागे फिरवलं. साक्षीनं तिच्या रोहनला पाहिलं आणि तिची बोबडीच वळली. रोहनची अवस्था सुद्धा त्या दोघांसारखीच झाली होती. रोहनचे डोळे सुद्धा पूर्ण काळे झाले होते आणि तो त्या मेलेल्या व्यक्तीचे हृदय आपल्या दातानं ओरबाडून खात होता. हे पाहून साक्षीचे पाय जणू गोठून गेले. काही क्षणात साक्षी भानावर आली आणि ती दरवाजाच्या दिशेने पळायला लागली. तिने दरवाजा जोर लावून उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तसे ती म्हातारी बाहेर आली आणि हसत म्हणाली, तू कितीही प्रयत्न केलास तरी हे दार नाही उघडणार. हे घर माझं आहे आणि माझ्या मर्जीनं ह्याची दारं उघडतात.
पण तू हे सर्व का करतीयस? काय बिघडवलं आहे आम्ही तुझं? साक्षीनं रडत विचारलं.
बिघडवलं काही नाही, पण मी एक नरभक्षक आहे आणि मला माणसाचं मांस खायला आवडतं. मी आधी माझ्या नवऱ्याला मारून खाऊन टाकलं आणि मग अघोरी साधना करून माझ्यासारखे अजून लोक तयार करायची विद्या शिकले आणि मग इकडे ह्या जंगलात येणारे शिकारी किंवा तुझ्यासारखे रस्ता चुकलेल्या लोकांची मी शिकार करून त्यांना मारून खाऊ लागले. पण वय झाल्यानं आता एकटीला होत नाही, म्हणून तुमच्या आधी जे दोन जण आले होते त्यांच्यातल्या एकाला मी माझ्यासारखं केलं आणि एकाचं मांस खाल्लं. आता तू आणि तुझा नवरा इथे आला आहात आणि आता मला तुझं नरम आणि कोवळं मांस हवं आहे. गुलामांनो, या, आपण हिचे कोवळे नरम मांस खाऊ.
त्या म्हातारीनं हुकूम दिला. तसे यंत्रवत ते दोघे उठले आणि साक्षीच्या दिशेनं निघाले. साक्षीला कळून चुकलं होतं की हे तिघे तिला जिवंत राहू देणार नाहीत आणि त्या तिघांनी साक्षीवर हल्ला केला आणि साक्षीची आर्त किंकाळी आसमंतात घुमली. काही महिन्यानंतर पुन्हा त्याच घरावर टकटक झालं. तसे दार उघडलं गेलं. त्या वृद्ध स्त्री समोर दोन कॉलेजची मुले उभी होती. आजी, आम्ही आमच्या कॅम्पचा रस्ता विसरलो आहोत. आजची रात्र इकडे काढू शकतो का? एकानं विचारलं.
या माझ्या मागे,
असे बोलून ती स्त्री मागे वळली आणि आपले रक्ताने माखलेले लाल दात दाखवून बिभत्स हसू लागली. मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.